कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. डॉक्टर काळदाते बिल्डिंग, काकडे कलेक्शन शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.
कर्जत तालुक्यातील मिरजगावजवळील घुमरी गावाच्या शिवारामध्ये गाडे पांडोळी वस्ती येथे राहत असणारे कांतीलाल भाऊसाहेब पांडोळे यांच्या घरी बंद घराचे कुलूप तोडून धारसी घरफोडी होण्याची घटना घडली आहे. या घरफोडीमध्ये 1,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला आहे. याबाबत घडलेली घटना अशी की घुमरी शिवारामध्ये राहत असणारे कांतीलाल भाऊसाहेब पांडोळे व त्यांच्या घरात कुणीही नव्हते. भर दिवसा ही घटना घडली आहे. त्यांच्या घराला बाहेरून कुलूप न असल्याचे पाहून चोरट्यांनी त्याचा गैरफायदा घेत बंद घराचे कुलूप कशाने तरी तोडून घरामध्ये प्रवेश केला. घरामध्ये गेल्यानंतर सामानाची उचकापाचक केली आणि कपाटाचे कुलूप देखील आणि कपाट कशाचे तरी साह्याने तोडून त्यामध्ये असणारे 1,20,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व मुद्देमाल चोरून नेला आहे. कांतीलाल पांडोळे हे परत आल्यानंतर त्यांच्या ही बाब लक्षात आली. त्यांनी तात्काळ मिरजगाव पोलिसांना याबाबत माहिती दिली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात मिरजगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने परिसरामध्ये खळबळ उडाली आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.